वा
रावण प्रथमादी कुमार मारिले सैन्य झुंजार मारिले समग्र एक एक.
मारले. युद्ध असणारा प्रसंग निर्माण झाला. गोलंदर युद्ध मांडलं गेलं. एक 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 राजा रावणाच्या सैन्यामधलं बरेच मारले. पुत्र पौत्राधिक पुढं काय बोलतात आटे बाबा?
दुःखे खवळला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपणा हृदय सुमित्राची लक्ष्मण शक्ती दारुण हानी तरी.
घेऊन लक्ष्मण पुत्र गेले, सैन्य गेलं, राजा रावणाला राग आला आणि रागाच्या आवेशामध्ये रावणानं ब्रह्मशक्ती हातात घेतली आणि राजा रावणानं ब्रह्मशक्ती या ठिकाणी लक्ष्मणावरती सोडलेली आहे. अशा प्रकारचं असणार हनुमानजी वर्णन करतात.
शक्ती वेद निर्दयासी निघून गेली भूमीसी अति विकळता सुमित्रासी फलिलाक्षी ते निचेष्टित.
अति विकळता पडिला शक्ती भेद झाला. शक्ती हृदयाला भेटली आणि भूमीमध्ये गेलेली आहे. अतिशय विकळता आणि लक्ष्मणजीला निर्माण झाली. हो ऐका, हनुमानजी बोलतात
वाचवावया सुमित्रासी न्याल औषधीसी सूर्य नये पावदयासी मज त्वरेसी जाणे असे.
मज त्वरेसी ऐका ऐका, सूर्य उदय होण्याच्या अगोदर मला औषधी घेऊन जायचंय. अतिशय त्वरेनं रात्रीमध्ये हे कार्य साधायचं म्हणतात. हा
सांगितले सकळ व्रत तू तपस्ते जे अति विख्यात जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यात साधा.
तू तपस्ये शीघ्र तुम्ही तपस्वी आहे. माझं मनोगत जाणणं न सांगता तुम्हा कळो की अंतर जाणे अंतरीच्या कोणा हे जे अवस्था आहे तुम्हाला जास्त सांगण्याची आव्हान आवश्यकता नाही. या कारणानं तुम्ही विख्यात आहे. मला लवकर जायचंय म्हणता.
विलंब न करावा सर्वता औषधी सांगाव्या समजता भास्कर उदया नयता मज तत्वता जाणे असे.
औषधी भास्कर उशीर करू नका, उशीर करू नका. सूर्य उदय होण्याच्या अगोदर मला औषधी घेऊन लवकर जायचे हनुमानजी बोलतात.
पद्माकर नरहाटे
हा
वाचण्याची सेवा करतील.
व कदम महाराज शेकापूर सूचकाची सेवा करते.
तव दर्शने मुनिवरा सुखान कोटी मज कपिंद्रा करुपाशी पाहुणेरा निरूप सत्वरा मज द्यावा.
सुखान निरोप सत्वरा. तुमचं दर्शन झालं, हे माझं भाग्य थोर आहे. या कारणानं मला सुख वाटू लागलं. आता लवकर काय करा, मला निरोप द्या म्हणतात.
सेविता सज्जन ग्रहीचे उदक अंतर पुनीत होय देख प्राप्त होय जरी अन्न अधिक ब्रह्म सुख देख तो पावे.
हा सज्जनाच्या घरचं पाणी जरी प्यालं ना, अंतकरण पुनीत होत बर का, अंतकरण पुनीत होत. एवढा गुणधर्म त्या सज्जनाच्या. सेविता सज्जन गृहीचे अन्न, अन्न पण नाही भेटलं तर काय म्हणतात,
सज्जन ग्रहीचे अन्न घ्यावे बळेची मागून नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
घ्यावे मागुन.
वाचनाची सेवा करते.
म्हणून तर म्हटलं महाराज, का असं केलं बड्डेला नाही सांगितलं तुम्ही, बरोबर आहे की नाही? हा ऐका ना, सज्जनाच्या घरचं अन्न मागवून घ्यावं, नाहीच अन्न मिळालं का, याचं कारण आहे घर चंद्रमौळी चुलीवर हराळे, काय असतंय तिथे? मग काय म्हणावं? ऐकावं, एक तांब्यावर पाणी देता का? पाणी तरी घ्यावं. पाणी अंतकरण पुनीत करत, एवढं गुणधर्म सज्जनाच्या पाण्यामध्ये.
आली आई ब्रह्मादिक सज्जना नपवती देख हे घडले का प्रत्यक्ष गोपाळ सकल काला करीती.
गोपाळ दुर्लभ आहे महाराज, सज्जन भेटणं दुर्लभ आणि सज्जनाचं अन्न भेटणं दुर्लभ.
हरे राम.
अरे ब्रह्मादिकाला सुद्धा काल्याचे निमिसे देव जणी झाले मासे. ब्रह्मादिक आले महाराज, तरी सुद्धा त्यांना सज्जनाच्या घरचं अन्न गोपाळानं काला केला, बरोबर आहे का नाही? एक काला होता कृष्ण परमात्म्यानं केलेला, आणि एक काला आमच्या माऊली ज्ञानोबरायाने केला. माझा ज्ञानाबाई गोपाळांची वाटे. आणि म्हणून हे दुर्लभ आहे, दुर्लभ आहे. आणि काय केलं मग म्हणतात,
म्हणून घ्यावे फळमुळाशी तरी मिळाले राम कार्याशी न जाता स्वामी कार्य स्थितीशी सर्वता हराशी नसे.
म्हणून मी माझ्या स्वामीचं कार्य करण्यासाठी आलोय. स्वामी कार्य करायचंय मला, मला अन्न घेता येणार नाही. हनुमानजी बोलतात
सांडोनी स्वामी कार्याचा जो पुढे घाली नंतर चिंता तो महापापी तत्वता पाता जाय वेगी.
वा स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा पते. ऐका, अगोदर स्वामीचं कार्य, हो आधी विठोबा मग पोटोबा. हा, आणि म्हणून या कारणानं आहार नको, उदर चिंता नाहीये मला, लवकर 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 मला जायचंय. ऐका हो हाके बाबा, पुढे काय बोलतात बरं?
हा
हरी या लागी स्वामी कार्य होता पूर्ण न करे फळमळ भोजना तुझी आदर लागी जाण उदक पान करीन.
न करी याच्यासाठी मी अन्न घेणार नाही, मी भोजन करणार नाही. ऐका, लई तुमचा आदर आहे ना, एवढं प्रेम देताय ना, पाणी तेवढं द्या, पाणी घेतो म्हणतात. असं हनुमानजी काळनेमीला बोलले.
ऐकून कपीच्या वचनाशी राक्षस सुखावला मानसी अनायसी पाविल मृत्यूशी सर्व उदकाशी प्रासिता.
राक्षस सुखावला आनंद वाटला काळनेमीला, बरं झालं म्हणलं. अरे विष देऊन मारायचंय, गुळानं मरतय म्हटल्यानंतर काय अडचण आहे? म्हणून पाणी पाणी आता काय नेहमी कुठलं देत आहे, जरा लक्ष देऊन हाके बाबा पुढं काय बोलता बरं?
ऐसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपीशी वचन स्वामी कारण होता जाण आग्रह आपण करू नये.
संतोष पांडाळे प्रार्थनेची सेवा करतील.
वचन असणार या ठिकाण. हा म्हणून तुमचा जर का नियम आहे ना, या कारणानं हो आग्रह असणार आम्ही करणार नाहीये, पाणी तेवढं घ्या. काळनेमी बोलतात
आश्रम समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथे पान करीत मात्र औषधी समग्र देखसी.
देखसी आश्रमाच्या जवळच म्हणलं इथंच पाणी, बरोबर आहे का? घरचं पाणी नाही दिलं, दाखवलं तळ, हा हा तिथलं लय गोड पाणी बरं का म्हणले. आणि पाण्याचा गुणधर्म असा आहे, पाणी पिल्याबरोबर डायरेक्ट दूरदर्शन, बरोबर आहे का नाही?
अर्चना घोडके प्रार्थनेची सेवा करतील.
दिल्लीचा चॅनल घरात दिसतो का नाही? आणि तसं अहो पाणी पिल्याबरोबर डायरेक्ट औषधी दिसतात.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी मानिले त्याच्या वचनाशी निज मानसी कपिना ते.
हनुमंतराय अत्यंत नामधारक आहे, विश्वास असणारा रामावरती, विश्वास साधूंवरती या ठिकाणं. आणि याच कारणानं हनुमंतरायाकडे कसल्या